नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. काल मान्सूनने राज्यात प्रवेश केल्यानंतर आज त्याच जागेवर मुक्काम केलाय. आज मान्सूनने प्रगती केली नाही, पण मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. तर पुढील 4 दिवस राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मान्सूनने काल राज्यातील सिंधुदुर्ग, सांगली आणि कोल्हापूर जिल्हा व्यापला होता. तसेच रत्नागिरी आणि सोलापूर जिल्ह्याच्या काही भागात monsoon दाखल झालाय. तसेच कर्नाटक, तेलंगणा, किनारी आंध्र प्रदेशचा आणखी काही भागात मान्सूनने प्रगती केली आहे. अरबी समुद्राचा आणखी काही भाग तसेच बंगालच्या उपसागरातील बहुतांश भागात monsoon पोहोचला आहे. मान्सूनची सीमा आजही रत्नागिरी, सोलापूर, मेडक, भद्राचलम, विजयनगरम भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. त्यामुळे पुढील 3 ते 4 दिवसांमध्ये monsoon महाराष्ट्राच्या आणखी काही भागात दाखल होण्याची शक्यता आहे. तर संपूर्ण कर्नाटक आणि आंध्र प्रदेश व्यापेल असाही अंदाज आहे. तसेच तेलंगणा, छत्तीसगड, ओडिशा आणि बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग monsoon व्यापेल असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यात पावसासाठी पोषक हवामान आहे. राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भातील काही भागात पुढील 4 दिवस पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय. आज बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे.